नमस्कार. आता इथे प्रियाचं लग्न मोडलेलं असतं. लग्न मोडल्यामुळे प्रियाला खूपच सुभेदारांचा राग आलेला असतो. ती म्हणते की जेव्हा माझं आणि अर्जुनचं लग्न मोडलं आणि सायली आणि अर्जुनचं लग्न होत असताना एकही सुभेदार काहीच बोललं नाही, उलट तिथे उभं राहून त्या दोघांचं लग्न बघत होते. कोणीही माझ्या बाजूने काही बोललं नाही, माझ्या मनाचा कोणीच विचार केला नाही. आता मी सुद्धा त्यांच्या मनाचा विचार करणार नाही. आता मी त्यांचा या सगळ्याचा बदला नक्की घेणार. आता मी सगळ्या सुभेदारांना उद्ध्वस्त करून टाकणार, त्यांची लायकी त्यांना दाखवणार. ही प्रिया काय चीज आहे ना हे त्यांना सुद्धा कळलं पाहिजे. असं म्हणून प्रिया ही सुभेदारांच्या घरात येते आणि आल्या आल्या तमाशा करायला सुरुवात करते. जोरजोरात ओरडून सगळ्यांना बाहेर बोलवते आणि म्हणते सगळ्यांनी बाहेर या आत्ताच्या आत्ता. सर्वजण बाहेर येतात आणि बघतात तर काय, समोर प्रिया आलेली असते. पूर्णाजी म्हणते हा ये ना तन्वी बाळा ये. तेव्हा प्रिया म्हणते मी इथे काही तुमच्याशी गप्पा मारायला आली नाहीये, तुम्हाला एवढंच सांगायला आली आहे, तुम्ही माझं आणि अर्जुनचं लग्न होऊ नाही दिलं ना, आता या सगळ्याची शिक्षा भोगायला तयार व्हा. आता ते ऐकून सगळ्या सुभेदारांना धक्का बसतो. सगळीच जण विचारतात अगं तन्वी तू असं काय बोलतेस, यात आम्ही काय केलं? तेव्हा प्रिया म्हणते हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे. सायली आणि अर्जुनचं लग्न होत असताना तुम्ही कोणच काही नाही बोललात, तिथे उभं राहून नुसतं लग्न बघत राहिलात. तुम्ही काहीतरी केलं असतं तर हे लग्न थांबलं असतं, थांबवलं असतं. ते थांबवणं तुमच्या हातात होतं, पण तुम्ही तसं काही नाही केलं. आता याची फळं तर तुम्हाला भोगावीच लागणार. या सगळ्याचा मी आता बदला घेणार आहे, कारण माझा दुसऱ्यांदा अपमान झाला. एकदा या अर्जुनने माझा साखरपुडा मोडला तेव्हा रडवलं, तेव्हा माझा अपमान झाला आणि आता भर मांडवात त्याने मला रडवलं आहे, माझा मोठा अपमान केला आहे. हे अपमान मी कधीच सहन करणार नाही. त्या अर्जुन सायलीला तर मी सोडणार नाही आहे, पण तुम्हा सर्वांना, तुम्हा सगळ्यांना याची शिक्षा भोगावी लागणार. तुम्हा सगळ्यांना देखील मी सोडणार नाही. सगळ्या सुभेदारांना मी उद्ध्वस्त करून टाकेन, सगळ्यांची वाट लावणार आहे मी. आता मात्र प्रिया असं बोलताच प्रतापला मोठा धक्का बसतो. प्रताप पुढे येतो आणि प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो तू काय आमची वाट लावणार ग, तू काय करतेस बघूया, तू काहीच नाही करू शकत. तू सुभेदारांची सून होऊ शकली नाहीस, तू अर्जुनच्या मनात तुझं स्थान निर्माण करू शकली नाहीस, तू तू अर्जुनचा प्रेम खेचून आणू शकली नाहीस, मग तू काय करणार आहेस ग, तू काहीच नाही करू शकत. प्रिया सुभेदारांना धमक्या देत असते. तेवढ्यात तिथे सायली अर्जुन येतात. आता सायलीला ते प्रियाचं बोलणं ऐकून राग येतो. सायली देखील प्रियाच्या सनसनीत थोबाडीत वाजवते आणि म्हणते तू तू माझ्या घरच्यांना त्रास देणार, माझ्या घरच्यांची तू वाट लावणार, हिंमत आहे का तुझ्यात? अगं तू काहीच नाही करू शकत. तुझ्या नाकावर टिचून मी अर्जुन सरांशी लग्न करून दाखवलं, तुझ्याच मांडवामध्ये मी येऊन तुझ्याच मी नांग्या ठेचल्या आहेत. यावरून तू ओळखून जा की तू काहीच नाही करू शकत. तू पुरती आता हरलेली आहेस. चल निघ इथून आणि माझ्या घरच्यांबाबत बोलण्याच्या आधी विचार कर. माझ्या घरच्यांवर जर बोट उठवलास ना तर तेच बोट तोडून तुझ्या हातात देईन, तो हात तोडून टाकेन मी. चल निघ इथून. आणि सायली देखील प्रियाला तिथून हाकलून देते. आता प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया ही सुडाची भावना घेऊन तिथून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.